आलोय Gorai beach च्या इकडे.
अरे बापरे, गाडी डायरेक्ट पाण्यात. पण नक्की कोण आहेत ही लोक? तर ही लोक आहेत छपरी.
तारीख आहे चोवीस तारीख आहे आज आणि आता आम्ही आलो Gorai beachच्या बाजूलाच लागून एक हॉटेल आहे. हॉटेल म्हण हॉटेल म्हणता येईल किंवा रूम आहे. आणि त्या रूमची इथे तुम्ही एक छोटीशी टूर देतो तुम्हाला. हे बघा, हा माझा भाऊ बसलाय, सॉरी झोपलाय, आणि तो मेनू कार्ड बघतोय. मेनू कार्डमध्ये काय काय आयटम्स आहेत खाण्यासाठी, काय मागवण्यासारखे, ते इकडे बघतोय तो. एकदम सगळे डायरेक्ट रिलॅक्स, एकदम म्हणजे एकदम रिलॅक्स मोडमध्ये आहे. मग आता खूप जास्त पाऊस पण पडतोय. डिसिजन होता ना तो खरोखर असं वाटतं की राईट होता डिसिजन.
त्याच्या हॉटेलमध्ये थांबलो आहे, त्याचं नाव आहे गोराई ग्रीन. तुम्ही जसं बघू शकता खूप शांत आहे आणि तुम्हाला थोडंसं एक क्लिपमध्ये दाखवतो किती शांत आहे ते. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आत्ता वाजलेले सकाळचे साडेसहा आणि हे सगळे बेवडी गँग मस्तपैकी फुल स्पीडने गाडी चालवतात Gorai beach. आणि जर भाई असे डायरेक्ट समुद्रात गेले, अशी छपरी गँग तुम्हाला खूप भेटेल. जर तुम्ही Gorai beachवर गेला तर तुम्हाला असे अनुभव हमखास येत राहतील, ह्याच्यामध्ये काही नवल नाही. आणि हेच अनुभव जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही येऊ शकता आणि बघू शकता कपल्स आणि हे असले छपरी लोकं जे फुल दारू पितात. चला, नकारात्मक न विचार करता सकारात्मक विचार करू आणि या सकाळचा आनंद घेऊ. आणि बीचवर सकाळ सकाळी असा आनंद घेऊन लगेच निघालो तो म्हणजे परतीचा प्रवास. आणि वरती ढगाकडे बघितलं, असं वाटलं आहा आता माहोल होतोय, मस्तपैकी पाऊस पण पडेल आणि अशा वातावरणामध्ये मस्तपैकी जरा शांत चिंतने विचार करायचं आयुष्य नक्की काय आहे. चला, जास्त खोलामध्ये न जाता आपण लगेच Gorai beachवरून बाहेर निघू आणि बघू वातावरण कसं होतं आहे. आणि या वातावरणामध्ये तुम्हाला पण मस्त वाटत असेल ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठे गोराईला गेला असेल तर ते पण कमेंट करून सांगा, काय हरकत आहे ना. चला, आम्ही आता मग रिक्षामध्ये बसलो. हा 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 रिक्षामध्ये असं वाटतंय वातावरण पावसात झालं झालं काय, पडायला लागला पाऊस. मग मी पण माझा कॅमेरा फिरवला आणि लगेच विचार करत बसलो, हा पाऊस आला तर ट्रॅफिक पण येईल का ह्याच्यासोबत. आ हा हा खड्डे, मी दर प्रत्येक ब्लॉगमध्ये या खड्ड्यांचे कौतुक जेवढं करू तेवढं कमीच. चला आता सरकार राहू दे राहू दे, जास्त काही बोलायला नको. असंच आपण जर स्पीडनं चालत राहिलो तर पोहोचू.
तीन चार दिवसात नक्की पोचू. पण खरं सांगू का, जो हा रिक्षा चालवत होता ना, अरे बापरे, अतिशय स्लो चालवत होता. नक्की याला जायचं होतं घरी का मलाच माहीत नाही. मला तसा एवढा संताप आलता ना या रिक्षावाल्याचा, काय बोलू पण नाही शकत. आणि हे डायरेक्ट पाऊस, आणि तिथून साईडला लावलं पण नव्हतं, त्यामुळे डायरेक्ट पाऊस तोंडावर येत होता. नाहीतरी साईडला लावलं. आणि पाऊस झाल्यानंतर जे वातावरण होतं ना, आ हा हा, ती थंडगार हवा आणि जो मातीचा जो वास येतो ना, गावामध्ये जास्त येतो, मुंबईमध्ये काय माती भेटणार नाही तुम्हाला. पण ते जे मेट्रोचं जे काम चाललं आहे ना खूप टाईमपासून, म्हणजे अजूनपर्यंत पूर्ण झालंच नाही, त्या मातीचा वास तर नक्कीच येतो. आणि जर तुम्ही मीरा भाईंदरमध्ये राहत असाल तर तुम्हाला अनुभव येत असेल ट्रॅफिकचा पण, आणि जे काम चाललं आहे मेट्रोचं ते काम अजूनपर्यंत पूर्ण नाही झालं. मी डायरेक्ट डोक्यालाच हात लावला, अरे बापरे, कधी होणार नाही काम पूर्ण. आणि तुम्हाला आता दाखवतो पण, सगळेच्या सगळे नुसते लावून ठेवले मेट्रो मुंबई काम चालू, अजूनपर्यंत ते काम झालं नाही. तुम्ही पण आता तुमचा वेळ दौडू नका. जर नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा विसरू नका आणि कमेंट सेक्शनमध्ये हजेरी द्या. नक्की तुम्ही मीरा भाईंदरमध्ये राहता का कुठे राहता. नवीन ब्लॉग येत राहतील. बाय.